नमस्कार मंडळी, Food Lab With Pramila मध्ये मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत करते. तर काय झालं, काल ऑफिसवरून येताना आमच्या यांनी ह्या हिरव्या मिरच्या घेऊन आले आणि मला म्हटले की आपल्याला मस्तपैकी दहीतली मिरची बनव, जेवणामध्ये मला तोंडी लावायला हवी आहे. तर मी कधी बनवली नव्हती, पहिल्यांदाच बनवणार होती. मग थोडंसं सर्च केलं कशा प्रकारे बनवायची. तर ह्या मिरचीला मी मधोमध अशा प्रकारे कट करून घेतला. ह्या मिरच्या इतर मिरच्यांपेक्षा जरा कमी तिखट आहेत, थोड्या लांब लांब आहेत, मग तुम्ही त्याचे दोन तुकडेसुद्धा करू शकतात. अशा प्रकारे सगळ्या मिरच्या मी कट करून घेतल्या आहे. आता काय करणार आहे, तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात एक चमचा मी धने घातले आहे, एक चमचा जिरे आणि एक चमचा मी बडीसोप घेतले आहे. हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. थोडंसं कूट करायचं आहे आपल्याला याचा. आणि हे मी थोडंसं भाजूनसुद्धा घेतलं आहे, भाजल्यामुळे त्याची चव खूपच छान लागते. हे बघा, अशा पद्धतीने मी याचं कूट करून घेतलं आहे. हा कूट आपण यामध्ये घालणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे गॅसवर आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे. तेल घात थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये ह्या मिरच्या घालून घेतल्या आहे. मिरच्या आपल्याला थोड्याशा वेळ परतायच्या आहेत, अगदी दोन तीन मिनिटांसाठीच आपण परतणार आहोत. त्याचा थोडासा रंग हा बदली होऊन द्यायचा आहे. जेवणामध्ये आपल्याला तोंडी लावायला लोणचं, पापड, चटणी किंवा मिरची अशा प्रकारचं काहीतरी असलं तर दोन घास जास्तच आपण जेवतो, हो की नाही? आणि उन्हाळ्यामध्ये तर भाज्या खूपच कमी प्रमाणात भेटतात, तर अशा प्रकारची मिरची आपण बनवली तर जेवणाला काही वेगळीच लज्जत येते. आता यामध्ये मी बारीक करून घेतलेला जो कूट आहे तो घालून घेतला आहे आणि थोडीशी कश्मीरी लाल तिखट घातलं आहे, हळद पावडर घातली आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आहे. आपण येथे दहीतली मिरची बनवत आहोत, तर इथे मी दोन ते तीन चमचे दही घेतलं आहे. इथे मी जे दही वापरलं आहे ते अजिबातही आंबट नाही आहे. अशाच प्रकारचं दही जर तुम्ही वापरलं तर तुमची मिरची खूपच छान होते. अगदी मी पहिल्यांदाच ही मिरची बनवली तरीसुद्धा मला खूपच आवडली आणि पटकन होते की नाही, त्यामुळे अजिबातही कंटाळा येत नाही बनवण्यासाठी. यामध्ये जे मसाले आपण घातले आहे त्यामध्ये तुम्ही आमचूर पावडरसुद्धा ॲड करू शकता. अजून यामध्ये मी मिरची पावडर जी काश्मीरी लाल वापरली आहे त्यामुळे आपली मिरची तिखटही लागणार नाही आहे आणि तसेच ही मिरची कमी तिखट आहे त्यामुळे जास्त तिखटही होण्याचा प्रश्न येत नाही. यावरती आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून ही शिजवून घ्यायची आहे. ही मिरची पातळ सालीची आहे त्यामुळे पटकनही शिजते. अजून आपण यामध्ये बडीसोप घातली होती की नाही, त्यामुळे याचा फ्लेवर खूपच छान येतो. नक्की तुम्ही बडीसोप घालून ही मिरची करून बघा. मिरची आपली तयार झाली आहे. आता यामध्ये दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालते आहे, तो ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल.
छान अशी आता एकदा परत परतून घेणार आहोत. मस्त अगदी दोन ते तीन मिनिटातच आपली मिरची दह्यातली तयार झाली आहे खाण्यासाठी. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाल्ली तर खूपच छान लागते. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ही मिरची तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर या मिरचीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की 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 करून द्या. आणि आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि हो, तुम्ही जर अशी मिरची बनवली असेल आणि तुमची मिरची कशी झाली ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या बनवता हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.